नमस्कार, आपण पाहत आहात Jay Hind News मराठी. आज आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आमदार प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वाखाली संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील कान्हेरी गुंफा येथे प्रथमच योग दिनाचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी उत्तर मुंबईचे लोकप्रिय खासदार पियुष गोयल, भाजपा उपाध्यक्ष प्रकाश दरेकर, उत्तर मुंबई जिल्हा सचिव मोतीभाई देसाई, वार्डाध्यक्ष अमित उतेकर, महिला वार्डाध्यक्षा सोनाली नखुरे, वार्डाध्यक्ष अविनाश राय यासह मोठ्या प्रमाणात महिला व पुरुष उपस्थित होते. यावेळी थेट दिल्लीवरून पंतप्रधान मोदी यांच्यासोबत खासदार पियुष गोयल, आमदार प्रवीण दरेकर आणि उपस्थित होते. नागरिकांनी योगासन केले. याप्रसंगी बोलताना दरेकर म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील नागरिक आणि तरुणांची काळजी नेहमीच केली आहे. त्यामुळे गेल्या 11 वर्षापासून योगदिन साजरा केला जातो. या योगदिनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
Jay Hind News मराठी.